तर हाय सर्वांना नमस्कार, Rajkanya YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आताच जस्ट शेताला जाऊन आले मी. शेताला जाऊन आल्यावर काही भाजी आणली आहे, ताजी ताजी भाजी बघा, ही आताच ताजी ताजी भाजी आणलेली आहे. तर भाजी बनवायची आहे म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. आता आता लगेच भाजी बनवून आता जेवण पण करायचं आहे. आणि ही हो का हिरव्या मिरच्या, हो का बघा, दिसतात का? हो का बघा, हे कसल्या मोठ्या मोठ्या आहेत बघा. हो का, हो का हिरव्या गार हिरव्या आहेत का नाही, हिरव्या हिरव्या गार मिरच्या आणल्या आता. तर आता मिरच्या पण मस्तपैकी अशा तळायच्या झणझणीत आणि भाकरी आणि भाजी खायची. आणि हो का हे आणल्या लसणाची पात. लसणाची पात आवडते का तुम्हाला? मला तर लय आवडते लसणाची पात. हो का बघा, ही लसणाची पात आणली आहे आणि लसणाची पात वाटून ही चटणी वाटणार आहे मी ह्याची. आणि भाकरी बरं पण खायला ही लसणाची पात एकदम चविष्ट असते, म्हणून मी ही भाकरी व चटणी बरं ही लसणाची पात खाण्यासाठी आणली आहे. ताजी ताजी आहे एकदम लसणाची पात पण, आणि मिरच्या पण एकदम छान आहे त्या, हो का हिरव्या हिरव्यागार. तर आता ह्या मिरच्या तळून मस्तपैकी बाजरीच्या भाकरी व ह्या मिरच्या आणि ही भाजी खाणार आहे. तर ही भाजी आपली बघा मस्तपैकी अशी भाजी आता लगेच बनवणार आहे. हिला मी लगेच बनवून ही मिरच्या आणि भाजी खाणार आहे. मिरच्या तळून घेऊन खाणार आहे आणि भाजी बनवून खाणार आहे बाजरीच्या भाकरीसोबत. आणि ही लसणाची पात पण चटणीसोबत खाणार आहे शेंगदाण्याच्या. तर कसे वाटल्या माझ्या हिरव्या हिरव्या गार मिरच्या तुम्हाला? बघा किती छान आहेत. खारं बनवण्यासाठी आणल्यात मी एवढ्याच मिरच्या हे. तर एकदम तिखट व झणझणीत अशा ह्या मिरच्या आहेत त्या. तर या मग सगळेजण जेवण करूया.